पैसे ये येईपर्यंत दीड दीड दोन तास आरोप दिली मुलाच्या आई वडिलांना भावाला सरपंचांना बाउकीच्या लोकांना जवळ येऊ दिलं नाही त्यानंतर हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केल्यानंतर तो मुलगा कोमात गेला आणि त्यानंतर कालच्या सहा तारखेला त्या मुलाचं निधन झालं दोन तीन दिवसाच्या सोशल मीडियामधून या मुलाच्या हत्ये संदर्भात या महाराष्ट्रामधल्या सर्व समाजापर्यंत ही बातमी गेल्यानंतर आम्ही काल डाकली गावामध्ये भेट दिल्यानंतर मुलाचे वडील मुलाची आई मुलाचे, मुलाचे आजोबा सुलतेन सगळे सरपंच गावचे सगळे नातेवाईक मंडळी इथे उपस्थित आहेत आणि आम्ही प्रेस घेत आहोत प्रेस यासाठी घेत आहोत उच्च जातीच्या लोकांनी जातीच्या प्रतिष्ठेपायी एका धनगर समाजाच्या पोळाचा बळी घेतलेला आहे मुलगा अठरा वर्षाचा आहे आणि त्यांची मुलगी वीस वर्षाची आहे गोविंद रंगनाथ डुरे नावाचा आरोपी या मुख्य आरोपी हा अशा लोकांनी लोकांनी हत्या केल्यानंतर के मुलाच्या आई वडिलांनी दोन एकर जमीन विकून गेल्या दोन महिन्यामध्ये हॉस्पिटलमध्ये त्याचा उपचार करण्याचा प्रयत्न केला तो दोन महिने मृत्यूशी झुंज देत होता अखेर कालच्या सहा तारखेला त्याची डेथ झाली त्या नी आई वडिलांना भावाला सुद्धा आहे आईला धमकी दिलेली आहे केले तर बघा किंवा सांगाल तर बघा अशा पद्धतीची धमकी देऊन त्यांना दहशतीमध्ये दे ठेवलेला आहे हा जो मुख्य आरोपी आहे गोविंद रंगनाथ डुरे आता प्रश्न निर्माण होतो या महाराष्ट्रामध्ये इतर समाजातल्या लोकांनी खालच्या समाजातल्या लोकांनी त्यांच्या त्यांच्या मुलांचा बळी जातो त्यांच्या बाबतीत अशा घटना घडतात महाराष्ट्रामधलं आताचं वातावरण तुम्हाला सर्वांना माहिती आहे आणि हे वातावरण सुरू असताना एका बाजूला या महाराष्ट्राचे पक्षप्रमुख बीड जिल्ह्यामधले खासदार आमदार लोकप्रतिनिधी स्वतःला सोशल वर्कर समजणारे सिलेक्टिव्ह प्रोग्राम राबवणारे सोशल वर्कर या सगळ्या लोकांना आव्हान आहे बीडला बीड म्हणून ओळखलं त्याच लातूर जिल्ह्यामधला हा आरोपी आहे या आरोपीची बॉडी लँग्वेज बघा याच्यावरती अनेक गुन्हे दाखल आहेत याच्या हातामध्ये पिस्टन आहे याला गुंड म्हणून याची प्रवृत्ती साबूत करायचे कांचन नावाच्या कांचन दादा नावाच्या टोपण नावानं हा वावरतो त्याच्यावरती अनेक गुन्हे दाखल आहेत आपल्या जातीच्या प्रतिष्ठेपायी या आरोपीनं अठरा वर्षाच्या मुलाची हत्या केलेली आहे आयटीआय मध्ये शिकणारा मुलगा आणि सांगितलं जात आहे प्रेम प्रकरणातून जातीच्या प्रतिष्ठेपायी एका धनगर समाजाच्या आय टी आय मध्ये शिकणाऱ्या काबाड कष्ट करणाऱ्या इथं बसलेले आहेत या आई वडील आणि माणसानं मारहाण केलेली आहे आम्ही या महाराष्ट्रामध्ये सामाजिक आंदोलक म्हणून काम करत असताना गेल्या अनेक दिवसामध्ये इथल्या लोकांनी आमच्यावर जातीवादी म्हणून शिक्का मारला आर्थिक देवाणघेवाणीतून हत्या झाल्या त्याच्या बाबतीमध्ये या महाराष्ट्रामध्ये खूप मोठा वादळ निर्माण झालं झालं पाहिजे आरोपीला शिक्षा झाली पाहिजे दुमत असायचं कारण नाही पण हजारो वर्षाच्या व्यवस्थेमध्ये उच्च जातीने जातीच्या जाती लोकांना आजपर्यंत कशा पद्धतीने वागणूक दिलेली आहे त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे हे लातूर जिल्ह्यातल्या टाकळी गावातलं हे उदाहरण आहे आता माझा सवाल आहे या महाराष्ट्रामधल्या प्रमुख नेत्यांना की या माऊली सोटला न्याय मिळणार का या महाराष्ट्रातल्या सर्व इलेक्ट्रॉनिक प्रिंट मीडिया सगळ्यांना माझी विनंती आहे ज्या पद्धतीने सिलेक्टिव्ह प्रोग्राम एखाद्या माणसाचा राजकीय मोठ्या व्यक्तीचा बळी घेण्यासाठी इथं प्रोग्राम राबवले जातात मग पुणे जिल्ह्यातल्या राजगुरुनगर मधल्या गिरी गोसावी समाज समाजातल्या दोन चिमुरड्या मुलींची हत्या झाली पण मीडिया असेल किंवा लोकप्रतिनिधी असतील किंवा आमदार खासदार असतील किंवा शरदचंद्रजी पवार मुख्यमंत्र्यांना पत्र लिहितात बीड जिल्ह्यामधल्या दादागिरी विषयी असेल बीड जिल्ह्यामध्ये दादागिरी पण या लातूर मधल्या अशा प्रवृत्तींच्या विरोधामध्ये कोण पत्र लिहिणार तुम्ही मला म्हणाल जातीय बोलताय का आम्ही आरोपीची जात शोधत नाही पण तुम्ही खालच्या जातीच्या मुलानं अशा पद्धतीतनं खालच्या मुला खालच्या जातीतल्या मुलाचा खालच्या जातीतल्या लोकांचा तुम्ही अशा पद्धतीनं बळी घेणार आहात का हा प्रश्न या महाराष्ट्रात महाराष्ट्राला आम्ही विचारत आहोत आणि माऊली हिमाकांत सोट या अठरा वर्षाच्या धनगर समाजाचं पूर्ण मारलं गेलंय त्याला न्याय मिळणार का हा सवाल आमचा इथल्या व्यवस्थेसमोर आहे यामधले किती आरोपी आहेत यामध्ये तक्रारी मध्ये आपण जे दिलेले आहेत किती आरोपी अटक आहेत आणि आणखी किती फरार आहेत दहा ते पंधरा आरोपी या गुन्ह्यामध्ये सामील आहेत ज्यामध्ये किती आरोपी अटक झाले सहा आरोपींना अटक झालेली अजून आरोपी अटक होणे बाकी आहे ही केस फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालली पाहिजे आणि जात वर्चस्वाच्या माध्यमातून ऑनर किलिंग साध्या भाषेत सांगायचं सा म्हणलं तर सैराट सैराट चित्रपटात जी घटना घडली तशीच घटना या टाकळी गावामध्ये लातूर शहराजवळ घडलेली आहे एक धनगर समाजाचं मारलेलं आहे मी यासाठी जातीचा उल्लेख करतोय की जात प्रतिष्ठेपायी हे पोरग मारलंय आर्थिक देवाणघेवाणीतून किंवा इतर गुन्ह्यामधून जर काही गोष्टी झाल्या असत्या तर मी जातीचं नाव घेतलं नसतं पण खालच्या जातीच्या पोराला खालच्या जातीच्या लोकांचा जीव एवढा स्वस्त आहे का प्रश्न उपस्थित मी हा करत आहे जे जे म्हणून स्वतःला सामाजिक कार्यकर्ते समजून घेतात त्या सामाजिक कार्यकर्त्यांनी या पिस्टल विषयी या गुन्हेगाराविषयी या महाराष्ट्रामध्ये आवाज उठवला जाणार आहे का या व्यक्तीवरती याच्या याची बॅक हिस्ट्री काढावी या आरोपीवरती अनेक गुन्हे दाखल आहेत खुनाचा गुन्हा सुद्धा या व्यक्तीवरती दाखल आहे याच्या घरामध्ये हातेरा आहेत असं बोललं जात धबक्यावाला त्याची ही चौकशी झाली पाहिजे अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या माणसानी खालच्या जातीतल्या माणसाचा खून केलेला आहे का तरुण मुलाचा खून केलेला आहे एक वर्षाचा मुलगा आणि मुलीचं वय वीस वर्षानं मुलगी आई वडिलान भावानं भावकीतल्या माणसानी या मुलीच्या आई वडिलाला त्यांच्या घरामध्ये जाऊन या मुली, जा मुली संदर्भात कल्पना दिलेली होती हे तुमची मुलगी या मुलीला तुम्ही समजावून सांगा ही भूमिका या मुलाच्या आई वडिलांनी बघा गुन्हे तर दाखल झालेलेच आहे फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये ही केस चालली पाहिजे नाहीतर साक्षीदारांना फोडण्याचाही प्रयत्न यांच्याकडून होऊ शकतो परत हे कुटुंबीय त्यांची भावकी त्या गावामध्ये राहते या लोकांना संरक्षण भेटलं पाहिजे त्यांच्यावरती दहशत आहे आणि या खुनाची फास्ट ट्रॅक कोर्ट मध्ये ही केस चालली पाहिजे आणि आरोपीला जास्तीत जास्त फाशीची शिक्षा होईपर्यंत कोर्ट सुनावेल की शिक्षा झाली पाहिजे अशी आमची विनंती आहे कारण वेदना भोगत असताना इथली प्रक्रिया चालू होती त्यावेळी जर ही प्रकरण आम्हाला कळलं असत या लोकांनी जर सोशल मीडियातून आता देत झाल्यानंतर सोशल मी राहतो सांगली जिल्ह्यात सोलापूर जिल्ह्यात सांगली जिल्ह्याच्या बाउंड्रीवरती या महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकरण घडतात कि सोशल मीडिया मधून या घटनेच गांभीर्य पाहून आम्ही इथंपर्यंत पर्यंत आलेलो आहोत जर आम्हाला हीच गोष्ट त्याच वेळी कळली असती तर त्यावेळी आम्ही इथं आलो असतो यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका बळगायचं कारण नाही दोन एकर जमीन विकून वीस ते पंचवीस लाख रुपये खर्च त्या मुलाला त्या प्रक्रियेमधून बाहेर काढण्यासाठी त्यांनी वीस ते पंचवीस लाख रुपये खर्च केलेले आहेत आई वडील अशिक्षित आहेत आई वडिलांना जर याचं भांडवल करायचं असत या लोकांना राजकारण करायचं असत या लोकांना जातीय मोर्चे काढायचे असते कुणाला तरी टार्गेट करायचं असतं तर त्याही गोष्टी झाल्या असत्या पण गरीबाच्या हत्येला खालच्या जातीच्या लोकांना त्यांच्या मृत्यूला किंवा मा त्यांच्या माणसांना किंमत नाही का तुम्ही म्हणते तुम्ही गावात मला जाती विशेष निर्माण करू नका मला वाटतं या विषयाला काय वाटत या विषया संदर्भात बोला माझं म्हणणं असं आहे की या आरोपीला लवकरात लवकर या आरोपी आणि त्यांच्या सह आरोपींना सगळ्यांना अटक करण्यात यावी आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हा विषय चालवण्यात यावा हा जो तुम्ही आरोपी सांगताय तो अटक झालेला आहे अटक झालेला आहे हा हा आरोपी अटक झालेला आहे त्याची बॅक हिस्ट्री पण तपासावी आणि सामूहिक गुन्हा असल्यामुळे मोका खाली कारवाई करता येते का मोकाचा गुन्हा यांच्यावरती दाखल करावा ही आमची मागणी आहे कारण सामूहिक दहा पंधरा लोकांनी मारहाण केलेली दहा पंधरा लोकांनी हा बळी घेतलेला <स्थाथ> आहे <स्थाथ> हो तेच त्या संदर्भात मी विचार सर एक बाईट करूया